मध्य रेल्वेच्या वतीनं प्लॅटफॉर्म क्रमांक पाचच्या रुंदीकरणाचं काम आज दुपारच्या सुमारास संपणार आहे. युद्ध पातळीवरती त्रेसष्ट तासांचा हा जो काय जं जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात आला होता हा आज दुपार तीन नंतर संपणार आहे. आपण बघू शकतो की ठाण्याच्या रेल्वे स्थानकावरती प्लॅटफॉर्म क्रमांक पाच यावरती आता युद्ध पातळीवरती काम सुरू आहे. गेल्या चाळीस तासापासून या ठिकाणी काम सुरू असताना आता हे काम दुपारनंतर संपणार आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी प्लॅटफॉर्म क्रमांक पाचवरती साडेतीन मीटरचा जो काही प्लॅटफॉर्म वाढवलेला आहे, यामुळं जे काही चाकरमाने आहे त्यांना त्याचा फायदा होणार आहे. आता या ठिकाणी प्लास्टरिंगचं काम सुरू आहे. आज दिवसभर हे प्लास्टरिंगचं काम सुरू राहणार आहे. विशेष म्हणजे प्लास्टरिंगचं काम सुरू असताना या ठिकाणी सु-, जे काही रेल्वेचे सुरक्षा रक्षक आहेत किंवा मग आर पी एफचे जवान आहेत त्यांच्या माध्यमातून हे प्लास्टर झाल्यानंतर कुठलाही चाकरमानी किंवा कुठलाही नागरिक या ठिकाणी येऊ नये यासाठी लक्ष ठेवलं जाणार आहे. रेल्वेच्या वतीनं जास्तीत जास्त जे काही कंत्राटदारामार्फत कुमक मागवून या ठिकाणी काम पूर्ण केलं जात आहे. आज दुपारी चारपर्यंत हे काम पूर्ण होईल. नक्कीच ठाणेकर आणि जे काही चाकरमाने आहेत त्यांना आज संध्याकाळी सहा नंतर किंवा मग उद्या सकाळपासून हा प्लॅटफॉर्म सर्वसामान्य जे काही ठाणेकर किंवा चाकरमाने आहेत यांच्यासाठी खुला होणार आहे. नागरिकांनी जर विशेष काम असेल तर आज देखील घराच्या बाहेर पडावं, अन्यथा पडू नये असं आवाहन देखील रेल्वेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी नागरिक खास करून मुंबई या ठिकाणी फिरण्यासाठी किंवा मग खरेदी करण्यासाठी जातात, परंतु जर अत्यावश्यक काम असेल तरच घराच्या बाहेर पडा, अन्यथा जे काही लोकलचं, अ, गर्दी आहे या गर्दीचा फटका देखील मुंबईकरांना बसू शकतो. त्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त वेळ घरी घालवावा अशी देखील विनंती रेल्वेच्या वतीने करण्यात आली होती. आज दुपारी चारच्या नंतर हा महाजम्बो ब्लॉक संपल्यानंतर खऱ्या अर्थानं प्लॅटफॉर्म क्रमांक पाचवरनं ही सेवा सुरू होणार आहे. Vikas Kate, Saam T V news, Thane.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.